तर काही विशेष नाही की कोणाला आला याचा अर्थ काय कोणाबरोबर युवती नाही ते बिगर कामे नाहीत का ते सुट्टी चटते ते लिहितं युत्या झाल्या का काय कुणी आला की काय युवत्याचा येण्याचा काय संबंध आहे माया मराठ्याला माहीत मी मराठ्याचा आहे मी मराठ्या कोणी मी गोरगरीब कोणी माया कुणी आला आणि स्वतः सगळं केंद्रापासूनची सत्ता येऊन बसली आणि केंद्रापासून सगळा विरोधक येऊन बसला तरी मला माझ्या समाजाला पाहिजे आरक्षण मग डोक्यात ये त्याच्यामुळं कुणी आला म्हणून काय कोणाला उमेदवारी डिक्लेअर होत नाही कुणी आले म्हणून कोणाची युती होत नाही फक्त हे बिगर कामे चुटते चुकता कधी उडी दिली इकडे भुरकेचोरं कामं करणारे पक्षी येणे काही खिसे मारून खाणारे हे येत असतात काहीतरी त्यामुळे मराठी काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही पण इथं ते फक्त विचारपूस केली आणि आरक्षणावरती मी पण चर्चा केली राहुल गांधी यांच्याबाबत ती चर्चा झाली की राहुल गांधी भेटायला येणार वगैरे विषय असत नाही मला नाही